नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये करायची असेल या ठिकाणी कापसाची विक्री, तर जानेवारी महिन्यात कापसाची विक्री फक्त CCIलाच करा, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा आता या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जानेवारी महिन्यात आपल्याला कापसाची विक्री करायची असेल तर जानेवारी महिन्यात कापसाची विक्री ही फक्त CCIलाच करा. मग जानेवारी महिन्यात जर आपण कापसाची विक्री CCIला केली तर आपला कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की जर जानेवारी महिन्यात करायची असेल आपल्याला कापसाची विक्री तर जानेवारी महिन्यात कापसाची विक्री ही CCIलाच करा, ज्यामुळे होईल सर्वसामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा फायदा. मग जानेवारी महिन्यात कापसाची विक्री CCIला केल्याने आपला फायदा कशा पद्धतीने होऊ शकतो याबद्दल घेऊयात आता सविस्तर माहिती. बघा मित्रांनो, जर आपण विचार केला सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भाव आणि देशातील कापूस बाजार भावाचा, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव 68 ते 72 सेंटच्या दरम्यान, तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा आपल्याला 6800 ते 7200च्या दरम्यान दिसत आहे. 15 जानेवारीनंतर देशातील कापसाच्या बाजारभावात सुधारणा होऊन कापसाचा भाव आपल्याला 7000 ते 7400च्या दरम्यान पोहोचताना दिसेल, म्हणजे सरासरी भाव पातळी 7200च्या आसपास असण्याची दाट शक्यता दिसत आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर विचार केला की चला आपण खुल्या बाजारात कापूस विक्री 31 जानेवारीपर्यंत विकण्याचा विचार केला तर आपल्याला मिळणारा सरासरी भाव हा जास्तीत जास्त 7200 पर्यंत मिळू शकतो. परंतु याच्याऐवजी आपल्याला पैशाची आवश्यकता असेल आणि आपण सध्याच्या कंडिशनलाही कापसाची विक्री CCIला केली तर जो हमी भाव आहे तो आपल्याला मिळेल म्हणजे साधारणतः 7,500च्या आसपास. यामुळे सध्याच्या कंडिशनलाही आपला 200 ते 250 रुपये प्रति क्विंटल फायदा हा 100% होऊ शकतो. पण आजची बाजारभाव पातळी सरासरी बघितली तर 7,000, भावातला फरक 400 ते 450 पासून 500 पर्यंत. मग अशा परिस्थितीत मला वाटते जानेवारी महिन्यात कापसाचा भाव कितीही वाढला तरी देखील कापसाची भाव पातळी आणि CCIची भाव पातळी या दोन्हीमध्ये आपल्याला डिफरन्स दिसेल. म्हणून आपण जर कापसाची विक्री करू इच्छित असाल तर मला वाटते जानेवारी महिन्यात कापसाची विक्री CCIलाच करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. परंतु जर आपण 3-4 महिने थांबू शकत असाल तर मग मात्र CCIला विकण्याची काही गरज नाही, कारण आपल्याला 3-4 महिन्यात कापसाचा भाव हा 8,000 पर्यंत जाताना दिसू शकतो. तर याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.